मतदार याद्यांमधील घोळाची चौकशी होणार आहे. निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळाची आता चौकशी होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालाची प्रत ही विरोधी नेत्यांना दिली जाणार आहे. निवडणूक प्रक्रियेत घोळाचा आरोप करत विरोधकांनी आयोगाची भेट घेतलेली होती. मतदार याद्यांमधील घोळाची आता चौकशी होणार आहे. निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशी केल्यानंतर अहवालाची प्रत ही विरोधी नेत्यांना दिली जाणार आहे. निवडणूक प्रक्रियेत घोळ झाल्याचा आरोप करत विरोधकांनी निवडणूक आयोगाची भेट घेतलेली होती. या संदर्भातले अधिकचे तपशील आपले प्रतिनिधी सुशांत सावंत देत आहेत. सुशांत.
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर 2 दिवसापूर्वीच म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षातील इतर नेते जे आहेत ते निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले होते आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगानं आदेश दिलेले आहेत त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना, जे जे मुद्दे निवडणूक आयोगाने उपस्थित केले होते की ज्या ज्या मतदारसंघात घोळ आहे असा आरोप खरं तर विरोधकांकडून करण्यात आला होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मांडले होते. ते मुद्दे विचारात घेत आता निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांनी खरं तर ज्या ज्या ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असा आक्षेप विरोधकांनी घेतलेला आहे त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की नेमकं काय झालेलं आहे याचा एक अहवाल करा आणि तो अहवाल जो आहे तो आम्हाला पाठवा. त्यानंतर विरोधकांना एक पत्र दिलं जाणार आहे, कारण विरोधकांनी काही गंभीर आरोप केले होते. विशेषतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की मुलाचं वय हे वडिलांच्या वयापेक्षा जास्त होतं. काही ठिकाणी एकाच व्यक्तीची नावं दोन दोन मतदारसंघात कशी काय येऊ शकतात असा सवाल जो आहे तो मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला होता. त्याचसोबत निवडणूक आयोगाला आम्ही पत्र देतोय, मात्र त्या पत्राचं देखील उत्तर दिलं जात नाहीये. निवडणूक आयोग सरकारच्या दबावाखाली काम करतंय का असा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता. त्यानंतर निवडणूक आयोगाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, निवडणूक आयोग नेमकं काय स्पष्टीकरण देणार याकडे लक्ष लागलं होतं. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते, विरोधकांनी जे आरोप केले, ज्या ज्या मतदारसंघात अशा पद्धतीचा मतांचा घोळ झालेला आहे, मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला असा आरोप विरोधकांचा आहे, त्याची आता माहिती जी आहे ती सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर एक अहवाल विक्रांत तयार केला जाईल आणि अहवाल जो आहे तो विरोधकांना त्याचं पत्र दिलं जाणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहिती.